City News, वसा जनसेवेचा.
सडेतोड वृत्त छापलं आणि एका जिल्हा सामान्य रुग्णालयातील कंत्राटदारावर थेट गुन्हा दाखल झाला. आता या कंत्राटदारानं एक युक्ती योजली असून आरोग्य विभाग, सार्वजनिक बांधकाम विभाग, प्रधानमंत्री मुख्यमंत्री ग्राम सडक योजना विभाग आणि महसूल विभाग तसेच जिल्हा परिषद यांसह सहकार विभागातील भ्रष्टांनी एकत्रित येऊन सदर पत्रकाराला कोणत्याही गुन्ह्यात अडकवून असा प्रण घेतल्याची माहिती आहे. पण घाबरणार ते पत्रकार कसले? याबाबतची तक्रार पोलीस महासंचालकांना देण्यात आली आहे. पत्रकारिता हा लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून ओळखला जातो. लोकशाहीला अधिकाधिक बळकट करण्यासाठी पत्रकारिता ही तेवढीच प्रामाणिक, निर्भीड आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे निपक्षपाती असायला हवी. या दृष्टिकोनातून एका बड्या पत्रकारानं सर्वच विभागातील भ्रष्टाचार गेल्या काही दिवसात वृत्त प्रकाशित करून बाहेर काढले. दरम्यान त्यांच्यावर कारवाईची टांगती तलवार असून आता या महाप्रतापींनी गुंडशाहीचा मार्ग अवलंबलाय. सदर पत्रकार यांना सोशल मीडियाच्या माध्यमातून जीवे मारण्याच्या धमक्या मिळाल्यात. खोट्या प्रकरणात अडकवण्याचाही प्रयत्न सुरू आहे. पत्रकार तीस वर्षांपासून निर्भीड आणि पारदर्शीपणे पत्रकारिता करत असून आता त्यांच्या कुटुंबियांना धोका निर्माण झालाय. विशेषतः आरोग्य विभाग, सार्वजनिक बांधकाम विभाग, प्रधानमंत्री मुख्यमंत्री ग्राम सडक योजना विभाग आणि महसूल विभाग तसेच जिल्हा परिषद आणि सहकार विभागातील भ्रष्टाचारी एकत्रित आले. त्यांनी सत्याचा गळा घोटण्याचा प्रयत्न केला असून तशा हालचाली जाणवत असल्यानं या प्रकरणी पोलीस महासंचालकांना तक्रार देण्यात आली आहे. जिल्हा पोलीस यंत्रणा सजग आहे, त्यामुळे या भ्रष्टांचे मनसुबे उधळून लावू असं पोलीस यंत्रणेनं आश्वासित केलंय. City News Buldhana.